हॅलो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. इझिली तुमच्या मोबाईलमधून यूट्यूबच्या सेटिंग कशा करायच्या आहेत हे तुम्हाला प्रॅक्टिकली मी करून दाखवणार आहे. तर तुम्हाला जर काही डाऊट, मी तर तुम्हाला काही डाऊट ठेवणारच नाही. A to Z मी तुम्हाला सेटिंग यूट्यूबच्या सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहण्याच्या अगोदर हॅलो फ्रेंड्स, मी आहे manisha, manisha tech marathi चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला बेल आयकॉन प्रेस करा. तर चला वेळ न घालवता सुरू करूया.
तर फ्रेंड्स, यूट्यूब चॅनल तयार करण्यासाठी तुम्हाला फ्रेश ईमेल IDची गरज असते. तर फ्रेश ईमेल ID कशी बनवतात हा व्हिडिओ माझा ऑलरेडी आहे, तर तोसुद्धा पाहिला तरी काही हरकत नाही. पण मी इथे तुम्हाला सांगणारच आहे ईमेल ID कशी बनवायची. यूट्यूब चॅनल बनवायचं ना तुम्हाला, तर त्या अगोदर फ्रेश ईमेल IDची गरज असते. जुना ईमेल ID वापरू नका. यूट्यूब चॅनल सुरू करायचा असेल, ओपन करायचा असेल तर जुना ईमेल ID बिलकुल वापरू नका. करून दाखवणार आहे. यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन करा. नंतर इथे राईट साईडला लोगो आहे, यावरती तुम्ही क्लिक करा. इथे असा इंटरफेस दिसेल. स्विच अकाउंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्विच, तुम्हाला तुमचा ईमेल ID बनवायचा आहे, फ्रेश ईमेल ID. इथे प्लस आयकॉनवरती क्लिक करा. मोबाईलचा पासवर्ड तुमचा मागितला जाईल. तुमचा मोबाईलचा पासवर्ड इथे एंटर करा, जे तुम्ही पासवर्ड मोबाईलचा ठेवलेला आहे. मी माझा पासवर्ड एंटर करत आहे. थोडासा लोड खाईल. तर तुम्हाला नंतर नेक्स्ट असा दिसेल इंटरफेस. इथे तुम्हाला क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे इथे, आणि इथे दोन ऑप्शन दिसतील. त्यामध्ये तुम्हाला पर्सनल यूजवरती क्लिक करायचे. इथे पर्सनल यूजवरती क्लिक करायचे. तुम्हाला फर्स्ट तुमचं नेम टाकायचे आहे. नंतर इथे ऑप्शनल आहे, तुम्हाला सरनेम टाकायचं तर टाकू किंवा नका टाकू, मी टाकते. ठीक आहे. इथे तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला ॲरो करून दाखवते, काहीही डाऊट राहू नये तुमच्या मनामध्ये. इथे ॲरोवरती क्लिक करायचे तुम्हाला, नेक्स्ट करायचे. नंतर इथे तुमचा डेट ऑफ बर्थ विचारलेला आहे. इथे तुम्हाला खाली जेंडर विचारलेला आहे. तर मी फिमेल आहे तर फिमेलवर सिलेक्ट केलेलं आहे. तुम्ही मेल असाल तर मेलवर सिलेक्ट करा. मी इथे नेक्स्टवरती क्लिक करत आहे. मी तुम्हाला सगळ्या डिटेल्समध्ये सांगणार आहे, तुम्हाला काही डाऊट राहणार नाही. प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा.
नेक्स्टवरती क्लिक करा. त्यानंतर गुगल आपोआप तुम्हाला 2 ईमेल ID देईल त्यांच्याकडून. पण तुम्हाला जर हे 2 ईमेल ID जर आवडत नसतील तर तुम्ही तिसऱ्या कॉलमवरती क्लिक करू शकता. मी तुम्हाला ॲरो करून दाखवते. Create your own Gmail address, तुम्ही स्वतः तुमचा ईमेल ID तयार करू शकता. तुम्हाला वरती 2 आहेत, ऑप्शनली दिलेले आहेत, पण तुमच्या मनावर मी तुम्हाला क्रिएट करून दाखवते. ओके, तर क्रिएट करूया आपण. तर चला, इथे @gmail.com already असतं, त्यामुळे ते @gmail.com टाकू नका. काही काही जण टाकतात, त्यामुळे पुढील प्रोसेस थांबते. त्यावरती नेक्स्ट इथे क्लिक करा. आता तुम्हाला पासवर्ड विचारलेला आहे. यूट्यूब चॅनल सुरू करायसाठी तुम्हाला स्ट्रॉंग पासवर्डची गरज आहे. तुम्ही एक नोटबुक घ्या, नोटबुकवरती ईमेल ID आणि पासवर्ड नोट करून ठेवा, जेणेकरून जर तुमचा कधी मोबाईल हरवला तर तुम्हाला तो पासवर्ड खूप यूज येईल तुमचं जुनं यूट्यूब चॅनल उघडण्यासाठी. तर तुम्ही पासवर्ड तुमचा स्ट्रॉंग बनवा, जेणेकरून तुम्हाला तुमचं यूट्यूब चॅनल कधी हॅक होणार नाही. त्यामध्ये आता तुम्ही असं विचारसाल, स्ट्रॉंग पासवर्ड म्हणजे काय काय असतं त्याच्यामध्ये? तर एकदम इझिली लेटर्स असतात, ABCD, small letter, capital letter, numbers असतात त्याच्यामध्ये, सिम्बॉल्स असतात त्याच्यामध्ये. तर तुम्ही तुमच्या मनावरती तुम्ही एक नोट घ्या तुमच्याजवळ आणि त्या नोटवरती तुम्ही लिहा आणि त्यानुसार तुमचं पासवर्ड टाकून द्या. मी इथे टाकते, मी माझा पासवर्ड तयार केलेला आहे. इथे तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. मी इथे ॲरो करून दाखवते. इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं तुम्हाला. ठीक आहे, इथे पासवर्ड, तर इथे तुम्हाला हे बघा, तुमचा अकाउंट जीमेल अकाउंट तयार झालेला आहे. तर इथे नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. इथे टर्म्स अँड कंडिशन विचारलेले आहेत, तर तुम्हाला इथे नेक्स्ट I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. तर तुमचा ईमेल ID तयार झालेला आहे. तुमचा ईमेल ID पूर्णतः तयार झालेला आहे. तुमचा जे तुम्ही आत्ता ईमेल ID तयार केलेला आहे ना, त्यावरती तुम्ही क्लिक करा. हे बघा, तुमचं चॅनल असा इंटरफेस दिसणार आहे. हे तुमचं चॅनल तयार झालेलं आहे. तर तुम्हाला इथे क्लिक करायचे. केल्याने त्याचा लोगो लावायचा आहे. तर लोगो लावण्यासाठी तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला ॲरो करून दाखवते. यावरती क्लिक करायचे. लोगो लावण्यासाठी मला एक सुंदरसा असा छानसा फोटो गणपती बाप्पांचा दिसलेला आहे, तर मी गणपती बाप्पांचाच फोटो ठेवते. सेव्ह ॲज प्रोफाईलवरती तुम्हाला क्लिक करायचे. मी तुम्हाला ॲरो करून दाखवते. ठीक आहे, लोगो बसलेला आहे आपला. तर तर खूप जण कन्फ्यूज होतात, नेम म्हणजे त्यांनी स्वतःचंच नाव टाकून देतात, पण स्वतःचं नाव नाही, इथे चॅनलचं नाव टाकायचं. इथे कन्फ्यूज खूप जण होतात. तुम्हाला इथे चॅनलचं नाव टाकायचं आहे, एवढं लक्षात घ्या. ठीक आहे. तर माझ्या चॅनलचं नाव मी रितिकाज कॉमेडी व्लॉग. तर मी तुम्हाला एक अजून सांगायचं आहे, तुमच्या चॅनलचं नाव असं युनिक ठेवा जेणेकरून यूट्यूबच्या सर्चमध्ये नसेल, असं डिफरंट ठेवा, छान ठेवा, जास्त मोठं नका ठेवू, कारण बघायला पण छान वाटलं पाहिजे आणि वाचायला पण छान वाटलं पाहिजे. तर सेव्ह करायचं आहे. हे माझ्या चॅनलचं लोगो लागलेला आहे, इथे माझ्या चॅनलचं नाव पण झालेलं आहे. तर इथे हँडल विचारलेलं आहे त्या मनावर, पण मला हे हँडल आवडलेलं आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही हँडल ठेवू शकता. हां, जसे की फ्रेंड्स, तुम्ही कोणाच्या व्हिडिओला कमेंट्स करत असाल किंवा तुमच्या व्हिडिओला कोणी कमेंट्स करत असेल तर तिथे ते हँडल शो होतं. आता हे जे हँडल आहे ना तिथे शो होतं आणि ह्या हँडलने ना चॅनल पण सर्च होतं. तर तुम्हाला कोणाचं चॅनल सर्च करायचं असेल तर हँडलनं पण सर्च करू शकतो आपण. हे हँडलचं काम आहे. तर तुम्हाला लक्षात आलंच असेल हँडल म्हणजे काय. तर चला इथे क्रिएट चॅनलवरती क्लिक करा. मी ॲरो करून दाखवते तुम्हाला. त्या क्रिएट चॅनलवरती क्लिक करा. जवळपास तुमचं चॅनल यूट्यूब चॅनल तयार झालेलं आहे. ठीक आहे, हे बघा तुमचं यूट्यूब चॅनल इथे तयार झालेलं आहे. आयकॉनवरती क्लिक करा. इथे भरपूर साऱ्या सेटिंग्स आहेत. इथे तुम्हाला तुमचं चॅनलचं नाव आहे, इथे हँडल्स आहे, इथं URL यूट्यूबकडूनच देतात, डिस्क्रिप्शन बॉक्स आहे आणि मेन डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्हाला यूट्यूबला सांगायचे तुम्ही तुमचं कंटेंट कोणतं आहे येणार आहे बरं का. खूप मेन पॉईंट आहे डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्हाला इम्पॉर्टंट आहे भरणं, कारण तुम्हाला यूट्यूबला सांगायचे तुम्ही कशाशी रिलेटेड काम करत आहात यूट्यूब चॅनलवरती. ठीक आहे, तर आपण इझिली इथे पेन्सिल आयकॉनवरती क्लिक करायचे. मी तुम्हाला एक करून दाखवते. डिस्क्रिप्शन बॉक्स इथं पेन्सिल आयकॉनवरती क्लिक करायचे. तर तुमच्या चॅनलचं नाव टाका, Ritika's comedy vlog. Hello friends, हॅलो फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. एंटर द्या. तुम्हाला माझ्या चॅनलवरती कॉमेडी पाहायला भेटेल, म्हणजे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमच्या चॅनलशी रिलेटेड इथे लिहायचं आहे. जे तुम्ही कॉमेडी करसाल किंवा ब्लॉग्स करसाल एज्युकेशनलशी रिलेटेड किंवा मग टेक चॅनलशी रिलेटेड जे काही असेल ना, तुम्हाला इथे तुम्हाला माहिती सांगायची, तुम्ही नेमकं कशाशी रिलेटेड चॅनल बनवत आहात. ठीक आहे, तर पुढे चला. तुम्हाला माझ्या चॅनलवरती अशा प्रकारे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स लिहायचं आहे, म्हणजे तुमच्या चॅनलबद्दल माहिती तुम्हाला सांगायची सिम्पली. तर इथे तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं. इथे ॲरो करून दाखवते तुम्हाला, इथे सेव्हवरती क्लिक करायचं. तुमचा डिस्क्रिप्शन बॉक्स तुम्ही जास्तही भरू शकता, कमीही भरू शकता, तसं काही नाही, पण तुमच्या चॅनलबद्दल माहिती सांगा एवढंच. आता इथे करून दाखवते. इथं प्रायव्हसी आहे. तर प्रायव्हसी म्हणजे काय माहिती आहे का, जर तुम्हाला शो करायचं असेल तुम्ही कोणाकोणाला सबस्क्राईब केलेलं आहे तर तुम्ही इथे तुम्ही ऑफ करू शकता. जर तुम्हाला सबस्क्राईब म्हणजे तुम्ही कोणाकोणाला सबस्क्राईब केलेलं आहे आणि तुम्हाला ते शो करायचं नाही, म्हणजे तुम्हाला कोणाला दाखवायचं नाही, तर तुम्ही इथे ऑनच राहू द्या. ठीक आहे, मी ऑनच ठेवणार आहे, मला कोणाला दाखवायचं नाही की मी कोणाला कोणाला सबस्क्राईब केलेलं आहे. तर चला, तुमचं इथे यूट्यूबची सेटिंग पूर्ण झालेली आहे. आता नेक्स्ट सेटिंग पुढची बघू. इथे तुमची बघा हे सेटिंग पूर्ण झालेली आहे. हे बघा, आता तुम्हाला क्रोममध्ये जायचं आहे. क्रोममध्ये भरपूर सेटिंग आहेत, तिथे तुम्हाला सेटिंग जाऊन करायचे आहे. इथे क्रोम आहे, क्रोमवरती जायचे. तुम्हाला इथे YouTubestudio.comवरती क्लिक करायचे. YouTubestudio.comवरती तर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. ते इथे लॉग इनवरती क्लिक करा. इथे राईट साईडला तुम्हाला इथे राईट साईडला लोगो दिसत असेल, इथे तुम्हाला क्लिक करायचे. इथे मी झूम करते, हे बघा, इथे तुम्हाला क्लिक करायचे. इथे तुम्हाला स्विच अकाउंट दिसत असेल, हे बघा, मी तुम्हाला ॲरो करून दाखवते. यावरती तुम्हाला क्लिक करायचे. इथे तुम्हाला सगळे तुमचे ईमेल ID दिसतील. आता हे तुम्हाला इथे मी आत्ताच आपण चॅनल ओपन केलेलं आहे, इथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे चॅनल ओपन केलेलं. तर यावरती तुम्हाला इझिली क्लिक करून घ्यायचं.
म्हणजे तुमची यूट्यूबची सेटिंग. यूट्यूब स्टुडिओ ओपन झाला तेव्हा तुम्हाला इथे आता असा इंटरफेस दिसेल. इथे तुम्हाला कंटिन्यूवरती क्लिक करायचे. ठीक आहे, तर आता ह्या बघा इथे सेटिंग दिसेल, इथे ॲरो करून दाखवते. या सेटिंगवरती तुम्हाला क्लिक करायचे. इथे जाऊन आता पूर्ण तुम्हाला सेटिंग करायच्या आहेत. ह्या सेटिंग खूप इम्पॉर्टंट आहेत तुमच्या यूट्यूब चॅनल सर्चमध्ये येण्यासाठी. पहिला आहे जनरल. हे बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. पहिला आहे जनरल. या जनरलमध्ये तुम्हाला करन्सी चूज करायची आहे. तर तुम्हाला तुमच्या यूट्यूबची पेमेंट म्हणजे कशामध्ये शो, म्हणजे तुम्हाला कशात पाहायचे आहे, US डॉलरमध्ये पाहायचे का इंडियन रुपीजमध्ये पाहायचे, तुमच्या आवडीनुसार. तर मला सध्याला US डॉलरमध्ये, मला डॉलरमध्येच पाहायचे. इथे नेक्स्ट आहे चॅनल. आता मी तुम्हाला इथे दाखवते चॅनल. इथे बघा, चॅनलवरती तुम्हाला क्लिक करायचं. इथे चॅनलवरती इथं आहे तुमचं बेसिक इन्फो. इथे बघा, तुम्हाला दिसत असेल, मी तयार करून दाखवते बेसिक इन्फो. बेसिक इन्फोमध्ये तुम्हाला कंट्री सिलेक्ट करायची, म्हणजे तुम्ही कोणत्या देशातून व्हिडिओ बनवत आहात हे तुम्हाला यूट्यूबला सांगायचं आहे. तर मी इंडियामधून आहे, मी इंडियामधून व्हिडिओ बनवत आहे, इंडिया सिलेक्ट केलेलं आहे. आता इथे कीवर्ड्स विचारलेला आहे. कीवर्ड्स हा खूप महत्त्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक आहे. कीवर्ड्स तुमचं चॅनल सर्चमध्ये आणण्यासाठी. ठीक आहे, तर चॅनलचं पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या चॅनलचं नाव टाकायचं आहे. मी माझ्या चॅनलचं नाव टाकते रितिकाज. कॅपिटल असो स्मॉल असो, तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये टाकू शकता. रितिकाज कॉमेडी ब्लॉग. आता याला तुम्ही उलट सुलट जरी टाकलं तरी काही हरकत नाही. इथे मी कॉमेडी टाकते. सर्चमध्ये ऑडियन्स कोणत्या पद्धतीने सर्च करतील हे सांगता येत नाही, ते जसे सर्च करतील त्यानुसार तुम्हाला कीवर्ड्स टाकायचे आहेत. आता मी इथे व्लॉग पण टाकत आहे नाव. ठीक आहे, किंवा मग आता मी व्लॉग कॉमेडी रितिकाज असं पण टाकते. उलट सुलट तुम्ही करा, म्हणजे जेणेकरून कोणत्याही पद्धतीने तुमचं काही जरी नाव टाकलं ना, तुमचं चॅनलचं नाव सर्चमध्ये आलं पाहिजे. ठीक आहे, मी माझे एवढे कीवर्ड्स टाकलेले आहेत. हे बघा, कंट्री सिलेक्ट केलेली आहे, कीवर्ड्स टाकलेले आहेत, बेसिक इन्फो तुमचं झालेलं आहे. इथे तुम्हाला सेव्ह करायचं आहे. खाली लक्षपूर्वक टाईप केलेली आहे ना, ते पूर्ण उडून जाईल, त्यामुळे सेव्ह करून घ्या. आणि आता डबल सेटिंगमध्ये जायचं. इथे खाली ठीक आहे, तर आता चॅनलवरती जायचे, नंतर ॲडव्हान्स सेटिंग करायची. आपलं बघा हे सेव्ह केल्यामुळे हे जशाच तशी इंटरफेस तुमचा, म्हणजे जे तुम्ही टाईप केलेलं आहे ते जशाच तसं राहिलेलं. जर तुम्ही तसेच गेले असते ना तर ते उडून गेलं असतं. ठीक आहे, आता ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जायचे तुम्हाला. ॲडव्हान्स सेटिंग खूप महत्त्वाचं आहे. ॲडव्हान्स सेटिंगमध्ये काय काय आहे, तुम्ही जर किड्सशी रिलेटेड चॅनल बनवत असाल तर तुम्हाला यस टाईप करायचे, म्हणजे पहिला जे कॉलम आहे ना तिथे यस टाईप करायचे. जर तुम्ही किड्सशी रिलेटेड चॅनल बनवत नसाल तर तुम्हाला नोवरती क्लिक करायचे. तुम्ही किड्सशी रिलेटेड चॅनल बनवत नसाल तर तुम्हाला इथे नोवरती क्लिक करायचे. ठीक आहे, आता खाली एवढं काही इम्पॉर्टंट नाही आहे, तर हीच सेटिंग लक्षात राहू द्या. जर तुम्ही यस केलं तर तुमचे कमेंट्स स्टॉप होतील, नो केलं तर तुमचे कमेंट्स चालू राहतील. तर आता इथे नेक्स्टवरती जा, फीचर एलिजिबिलिटी. तर इथे पहिल्यांदा आहे स्टँडर्ड फीचर आहे. तर हे जेव्हा तुम्ही चॅनल ओपन करता तेव्हाच इनेबल होते. बघा ग्रीन झालेलं आहे. आता इंटरमिडिएट फीचर, यामध्ये जर तुम्ही इथे इनेबल केलं, इंटरमिडिएट फीचरला इनेबल केलं तर तुम्ही लॉंगर व्हिडिओ म्हणजे 15 मिनटापेक्षा जास्त व्हिडिओ तयार करू शकता, थंबनेल बसू शकता, व्हिडिओला थंबनेल बसू शकता, लाईव्ह स्ट्रीम करू शकता, एवढे सारे काम तुम्ही करू शकता. ठीक आहे, आणि आता इथे बघा व्हेरीफाय फोन नंबर, तुम्हाला फक्त व्हेरीफाय फोन नंबर करायचा आहे. इथे मी तुम्हाला ॲरो करून दाखवते कुठं करायचं तर हे बघा इथे व्हेरीफाय फोन नंबर करायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही. इथे क्लिक करा, तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. हे बघा असा इंटरफेस दिसेल. इथे बघा मी इंडिया सिलेक्ट केलेला आहे म्हणून इंडिया आलेला आहे. आता तुम्हाला इथे नंबर तुमचा टाकायचा आहे, मी माझा नंबर टाकून घेते. तुम्ही इथे नेक्स्टवरती क्लिक करा. हे बघा तुमचं इंटरमिडिएट फीचर इनेबल झालेलं आहे. बघा व्हेरीफाय नंबर केलेला आहे तर तुम्ही इथे इनेबल झालेला आहे. हे बघा तुम्ही इंटरमिडिएट फीचरमध्ये व्हिडिओ लॉंग टाकू शकता, कस्टम थंबनेल बनवू शकता, लाईव्ह स्ट्रीम करू शकता. हे बघा इथे इनेबल झालेलं आहे. आता नेक्स्ट आहे ॲडव्हान्स्ड फीचर आहे. हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे ॲडव्हान्स फीचर. तुम्हाला लाईव्ह येऊ शकता, लाँग व्हिडिओ टाकू शकता, शॉर्ट व्हिडिओ टाकू शकता. आणि मेन पॉईंट, मेन मुद्दा म्हणजे काय, मॉनिटायझेशनसाठी खूप महत्त्वाचा टॉपिक्स आहे हे ॲडव्हान्स फीचर. महत्त्वाचा, एकदम महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला इनेबल करावंच लागेल, तेव्हाच तुमचं मॉनिटाईज चॅनल होईल. आणि जर तुमचं हेच तुम्ही लक्षात नसेल तुमच्या एनेबल करायचं तर मग तुम्ही एवढी मेहनत करून काही फायदा नाही. तुम्ही इथे ॲक्सेस फीचरवरती तुम्हाला क्लिक करायचे. इथे तर आता जर मी समजा तुम्हाला याच्याबद्दल सगळी डिटेल्स सांगायला बसले तर खूप लाँग व्हिडिओ होऊन जाईल. तर साधं सिम्पल तुम्हाला एकच करायचं, इथे हिस्ट्रीवरती क्लिक करायचे. कारण का तर तुम्ही 4-5 जरी व्हिडिओ टाकले तर तुमचं आपोआपच इनेबल होऊन जाईल. ठीक आहे. आणि जर तुम्ही पहिलं व्हिडिओ व्हेरिफिकेशन केलं तर तुमचं 5-10 मिनटातच लागेल. 5-10 मिनिट फर्स्ट कॉलममध्ये जे व्हिडिओ व्हेरिफिकेशन आहे तुम्हाला फक्त कॅमेरासमोर जिकडे ॲरो दाखवला तिकडेच तुम्हाला पाहायचं आहे. तुमचं तिथेच 5 मिनटात, कोणाचं 5 मिनटात, कोणाचं घंटाभरात, कोणाचं 24 तासामध्ये 24 तासात इनेबल होतं. तर ठीक आहे, मी हिस्ट्रीवरतीच क्लिक राहू देते. 2 महिन्यांनी जरी इनेबल झालं तरी काही हरकत नाही. 5-6 तुम्हाला व्हिडिओ पण अपलोड करायचे आहेत. ठीक आहे. ठीक आहे. आता इथे अपलोड डिफॉल्टवरती तुम्हाला क्लिक करायचे. ठीक आहे. अपलोड डिफॉल्ट म्हणजे काय, जर तुम्ही अपलोड डिफॉल्ट म्हणजे काय हे समजून घेऊया आपण पहिल्यांदा. जेव्हा तुम्ही अपलोड व्हिडिओ करसाल इथे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमची लिंक इथे टाकायची आहे. जेव्हा मग तुम्ही अपलोड व्हिडिओ करसाल ना तेव्हा ऑटोमॅटिकच तिथे लिंक पोहोचेल, तिथे जाईल. आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करसाल तेव्हा तुम्हाला सारखं लिंक टाकण्याची गरज नाही, तेव्हा ॲटोमॅटिक तिथे लिंक जाईल. बघा इथे ॲरो करून दाखवते. व्हिजिबिलिटी ही तुम्हाला अनलिस्टवरच ठेवायची. जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करसाल तेव्हा तुम्हाला अनलिस्टवरच व्हिडिओ अपलोड करायचा आहे. हे नेक्स्ट आहे ॲडव्हान्स सेटिंग. इथे खूप ॲडव्हान्स सेटिंग, तर हे ॲडव्हान्स सेटिंगमध्ये तुम्हाला इथे लायसन्स दिलेले आहे. हा लायसन्स म्हणजे जर तुम्ही व्हिडिओ, इथे 2 ऑप्शन दिलेले आहेत, क्रिएटिव्ह कॉमन आणि स्टँडर्ड यूट्यूब लायसन्स. तुम्हाला स्टँडर्ड यूट्यूब लायसन्सवरतीच क्लिक राहू द्यायचे, कारण जर तुमचा व्हिडिओ कोणी कॉपी केलेला असेल तर तुम्हाला त्याला कॉपीराईट देता येतो. ठीक आहे. तर इथे कॅटेगरी दिलेली आहे. आता इथे नन आहे, तर कॅटेगरी खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट नाही केली तर तुमचं चॅनल कोणत्या कॅटेगरीमध्ये येतं हे यूट्यूबला कॉमेडीमध्ये येतं तर मी कॉमेडीमध्ये सिलेक्ट करणार आहे. माझं तुम्हाला जर कॅटेगरीबद्दल जर काही डाऊट्स असतील तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा. मी कोणत्या कॅटेगरीमध्ये कोणता व्हिडिओ येते मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून सांगेल. आहे. नेक्स्ट आहे तुमचा व्हिडिओ लँग्वेज. तर व्हिडिओ लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही कोणत्या लँग्वेजमध्ये व्हिडिओ बनवणार आहात, तर मी मराठी भाषेतून व्हिडिओ बनवते, त्यामुळे मी माझी भाषा मराठीच ठेवणार आहे. बघा इथे मराठी आहे माझी लँग्वेज, तर मराठी सिलेक्ट करते. हे बघा व्हिडिओ लँग्वेज मराठी ठेवली आहे. टायटल अँड डिस्क्रिप्शन लँग्वेज पण मी मराठी ठेवलेली आहे. इथे कमेंट्स ऑनच आहेत.
इथे कॅप्शन सर्टिफिकेशन तसंच राहू द्या, नन. ठीक आहे. तर इथे सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्ह करा. इथे सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्ह करा. ठीक आहे. तर तुमच्या ह्या साऱ्या सेटिंग झालेल्या आहेत. खाली परमिशन आहे, कम्युनिटी आहे, हे काही एवढं इम्पॉर्टंट नाही आहे. तर तुम्हाला ज्या ज्या मेन मेन सेटिंग आहेत ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तर बाकी आता सॉरी छुरछुरीसारखी दिसत आहे तुम्हाला, बघा इथे दिसत आहे, यावरती क्लिक करा. इथे तुम्हाला बॅनर दिसेल, हे बघा बॅनर, तुम्ही बॅनर बनवून घ्या. इथे बघा मी लोगो लावलेला आहे, इथे तुमच्या देखतच मी लोगो लावलेला आहे, तर हे लोगो लावून घ्या. इथे लोगो दिसेल. तुम्हाला चेंज करायचं असेल तर इथे ऑप्शन आहे चेंज, रिमूव्ह करायचं तर रिमूव्ह करू शकता. ठीक आहे. आता इथे बघा मी तुमच्या बघा इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी इथे लिहिलेले बघा, welcome to my channel Ritika's comedy. पूर्ण यूट्यूबचे डिटेल्स आपल्याला दिसतील. इथे तुम्ही आता ॲड लिंक, हे बघा लिंक टाकू शकता तुम्ही. इथे तुमच्या फेसबुकची लिंक, इंस्टाग्रामची लिंक टाकू शकता इथे तुम्ही. इथे वॉटरमार्क आहे, तुम्ही तुमच्या व्हिडिओवरती वॉटरमार्क टाकू शकता. ठीक आहे. ह्या साऱ्या सेटिंग्स आहेत. तर आता इथे डॉलरचं चिन्ह दिसत आहे, तिथे जायचे तुम्हाला. मॉनिटाईजसाठी तुम्हाला 2 स्टेप व्हेरिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं 2 स्टेप व्हेरिफिकेशन ऑन नसेल तर तुमचं मॉनिटाईज होणार नाही चॅनल. ठीक आहे. बघा त्यामध्ये काय काय करायचं आहे तुम्हाला, 1000 सबस्क्रायबर करायचे आहेत, 4000 वॉच टाईम करायचं आहे. जर लाँग व्हिडिओचे बरं का, 1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाईम करायचे आहेत आणि शॉर्ट व्हिडिओला 10 मिलियन व्ह्यूज पाहिजे 90 दिवसामध्ये. ठीक आहे. तर एवढं तुमचं 2 स्टेप व्हेरिफिकेशनमध्ये येऊन जाईल.
तर ह्या साऱ्या सेटिंग्स होत्या. तुम्हाला जर काही डाऊट्स असतील तर प्लीज मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, मी तुमचे डाऊट्स क्लिअर करण्याचा प्रयत्न करेन. जर माझा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुमचे डाऊट्स क्लिअर झाले असतील मेन पॉईंट, तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. आता चला.